मला प्रथमतः जेव्हा आम्ही भारतीय जनता पार्टीत आलो त्यावेळेला मला त्या गणाचा शक्ती केंद्र प्रमुख म्हणून एक पद होतं आणि शक्ती केंद्र प्रमुख पद मला मिळाल्यानंतर त्या गणामध्ये मग संघटनेच्या बैठकी, काही निरोप, कार्यक्रम, समारंभ हे सगळे राबवत असताना प्रत्येकाला निरोप देणं, बोलवणं, त्याच्या सुखादुखात सामील होणं हे करत असताना मी कधी त्या गणामध्ये त्या परिवाराच्या जवळ निघून गेलो आणि ते कधी माझे मी त्यांचा झालो तर आमच्या दोघांच्याही लक्षात आलं नाही. त्याचं रूपांतर असं झालं की पुढे मग त्याचं संधी मला राजकारणामध्ये मिळाली, पंचायत समितीला मिळाली, जिल्हा परिषदेत मिळाली. म्हणजे जे काही संघटनेमधलं पद मिळते ते प्रामाणिकपणे निष्ठेने जर आपण काम करत असले तर त्याची नोंद आपले वरिष्ठ, आपले नेतृत्व नक्की घेत असतात आणि भारतीय जनता पार्टीमध्ये ते निश्चित घेतल्या जातं. भारतीय जनता पार्टी असा एकमेव पक्ष आहे की कार्य करणाऱ्या कार्यकर्त्याला कुठे ना कुठे केव्हा ना केव्हा योग्य ते संधी देणारा पक्ष आहे. हे उदाहरण आहे, हे आपण सुद्धा नाकारू शकणार नाही. आणि त्याच माध्यमातून माझ्या कार्याची नोंद घेऊन पक्षाच्या नेतृत्वानं मला जी संधी दिली त्याचा मी आभारी आहे. धन्यवाद, मी आभार मानतो.
अमोल नागोराव देशमुख, भारतीय जनता पार्टी बोदवड तालुका तालुका अध्यक्ष म्हणून दायित्व माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांच्या आशीर्वादाने मिळालेलं आहे व या समस्त ज्येष्ठ आणि श्रेष्ठांच्या सहकार्याने आपण हे संघटन वाढवायचा काही महिन्यांपासून प्रयत्न करतो आहे. आम्हाला खूप आनंद होतो आहे की आदरणीय मधुभाऊ राणे जे मूळ निवासी कोल्हाडीचे आहे आणि ज्यांचा इत्थंभूत राजकीय प्रवास आहे जो संघटनात्मकदृष्ट्या खूप चांगला आणि मोलाचा ठरलेला आहे, त्यांना आम्ही भरभरून शुभेच्छा देतो. पण शुभेच्छा देत असताना हे प्रकर्षाने आम्हाला सांगावं लागते की एकमेव असा पक्ष आहे भारतीय जनता पार्टी की तो निश्चिंत करतोय समस्त भारतीयांना. ज्याप्रमाणे घरात एखादा लेकरू असतो आणि ते निश्चिंत असतं का तर घरामध्ये आईवडील सक्षम असतात, त्याप्रमाणे भारतीय जनता पार्टी आहे आणि म्हणून 140 कोटी जनता ही निश्चिंत आहे. मग निश्चिंत काय आहे तर भारतीय जनता पार्टीने दोन भागामध्ये विभागणी केलेली आहे. एक जसा एक शिक्षक असतो जो शिक्षण देत असतो मुलांना आणि आईवडील संस्कार देत असतात मुलांना, मग त्याचे दोघंही चाकं मजबूत होतात आणि तो आपलं दैदिप्यमान आयुष्य बहारदार करत असतो. त्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीने संघटनात्मकदृष्ट्या एक भाग केलेला आहे आणि निवडणुकीच्या दृष्टीने दुसरा भाग केलेला आहे. जे निवडून आलेले उमेदवार असतात लोकप्रतिनिधी, ते शिक्षण देत असतात, म्हणजे सगळ्या उपाययोजना राबवतात. आणि दुसरा भाग जो असतो संघटनात्मकदृष्ट्या, ज्याचे आम्ही भाग आहोत, जसं तालुक्याच्या संघटनात्मकदृष्ट्या मी आहे, माझे सहकारी आहेत ज्यांची 60 जणांची बॉडी असते, जिल्हा लेवलला 90 जणांची बॉडी असते. तसेच आज प्रदेश राज्याची जी बॉडी 450 जणांची बॉडी आहे, ज्या बॉडीमध्ये आदरणीय मधुभाऊ आहे. तर पक्षाने ह्या माध्यमातून सूक्ष्म लेवलला काम कसं होईल हा प्रयत्न केलेला आहे. तालुक्याच्या लेवलला तालुका अध्यक्ष 60 जणांची बॉडी, जिल्हा लेवलला जिल्हाध्यक्ष 90 जणांची बॉडी आणि राज्य लेवलला रवींद्र चव्हाण साहेब आणि 450 जणांची बॉडी, ज्या बॉडीमध्ये मधुभाऊ आहेत. या सगळ्यांच्या माध्यमातून ग्रामीण भागातले प्रश्न तालुक्याच्या लेवलला जातील, जिल्ह्याच्या लेवलचे प्रश्न जिल्हाध्यक्ष आणि राज्य लेवलच्या प्रश्न जे आहेत ते आदरणीय मधुभाऊंच्या माध्यमातून आमच्या बोदवड तालुक्याला खूप मोठी मदत होणार आहे. त्यामुळे आम्ही आनंदी झालेलो आहे की आज ह्या तिन्ही संघटना आमच्या संलग्न आहेत. म्हणजे तालुका तर इथं आहेच आणि 20 किलोमीटरच्या अंतरावर आमचे जिल्हाध्यक्ष आहे आणि राज्याचे नेते आज मधुभाऊ आमच्या इथे स्थानिक आहेत. त्यामुळे तिन्ही गोष्टींचा फायदा होऊन बोदवड तालुक्याच्या जनतेला फायदा होणार आहे, आम्हाला विश्वास आहे.
केली. भारतीय जनता तालुका सरचिटणीस होतो माझी आदरणीय मधुभाऊ, आदरणीय अमोल भाऊ हे म्हणून त्यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन करतो.
जय श्रीराम. मी राजेंद्रजी ओंकार डापसे, शेलवडचा रहिवासी आहे. बोदवड तालुक्याचे मी कार्यकर्ता म्हणून काम करत आहे. आमचे
पद सांगा ना, तुमचं आधीचं पद काय होतं ते सांगा ना.
हां, माझ्याकडे ग्रामविकास तालुका अध्यक्ष म्हणून दायित्व होतं. आता मी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकारिणीत दायित्व घेण्याची शक्यता आहे.
बरं, मधुकर राणे यांची महाराष्ट्र राज्य भाजपा राज्य परिषदेवर सदस्य म्हणून निवड झाली आहे, काय सांगाल?
त्याचा आम्हाला बोदवड तालुक्याचा भरपूर आनंद आहे की ते आमचे वरिष्ठ आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे तालुका अध्यक्ष अमोलजी देशमुख यांच्या नेतृत्वाखाली युवक नेतृत्व आहे. त्यांनी प्रत्येकाला प्रत्येक गावागावात जाऊन कार्यकर्त्यांची भेट घेऊन पूर्ण परिक्रमा राबवलेली आहे आणि त्यांचा सत्कार ठेवणार आहे मी त्या परिक्रमा राबवल्याबद्दल. आणि विशेष म्हणजे मधु राणे हे खूप निवडणुका लढून आता दूध संघाचे ते सुद्धा सदस्य आहेत आणि आता त्यांना राज्य परिषदेवर निवड झाली, आम्हाला त्यांचा आनंद भरपूर आहे.
हो, शुभेच्छा द्या.
मधुकर भाऊ राणे आणि तालुक्यावरती युवक असं नेतृत्व आम्हाला अमोलभाऊ देशमुख यांच्या रूपातून भेटलेलं आहे. त्यांना सर्वप्रथम मी मनापासून शुभेच्छा देतो. मधुकर भाऊ राणे यांचा मितभाषी स्वभाव, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, सभापती, नगरसेवक असे अनेक पदं, दूध संघाचे संचालक असे अनेक पदं त्यांनी भूषवलेले आहे आणि सर्वांना सोबत घेऊन जाण्याची त्यांची जी क्षमता आहे ती पूर्ण मतदारसंघाला कल्पना आहे. पूर्ण मतदारसंघामध्ये त्यांची घराघरापर्यंत ओळख आहे. मी त्यांना माझ्या वतीने व माझ्या भारतीय जनता पार्टीच्या परिवाराच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा त्यांना व अमोलदादा देशमुखांना देतो आणि माझ्या शब्दाला पूर्णविराम देतो.